nashik आणि raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही कायम आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये भाजपचे मंत्री गिरीश महाजन आणि shivsena शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे हे दोघे आहेत. मात्र chhgan bhujbal यांना मंत्रीपद दिल्यानंतर पालकमंत्री पदाच्या शर्यतीत तिसऱ्या व्यक्तीची एंट्री झाल्याची चर्चा सध्या सुरू होती. आता रायगडचा देखील पालकमंत्री पदाचा तिढा सुटलेला नाही. raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून महायुतीतील घोळ संपलेला नाही. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदेची shivsena रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहे. त्यामुळे यावर अद्याप तोडगा निघालेला नाही. हे सांगण्याचं कारण म्हणजे पालकमंत्री अधिकाराखाली जी काही त्या त्या जिल्ह्याची कामं होतात ती रखडलेली आहेत. ही कामे कोणती आहेत आणि पालकमंत्री जिल्ह्यासाठी का महत्वाचा असतो, त्या पालकमंत्र्यांचं काय काम असतं, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय Trendy Gappa. तर सुरुवातीला आपण जिल्ह्यासाठी जी आर्थिक तरतूद असते त्याची माहिती पाहूयात. पालकमंत्री अधिकाराखाली त्या त्या जिल्ह्याच्या विकासासाठी आर्थिक हातभार, बचत गटाच्या महिलांसाठीच्या निधीची तरतूद करण्यात येते. मात्र गेल्या 6 महिन्यांपासून raigad आणि nashik जिल्ह्यांना पालकमंत्री मिळालेला नाही. त्यामुळे दोन्ही जिल्ह्यात जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली नसल्याने कोट्यावधी रुपयांचा निधी पडून असल्याची माहिती समोर आली आहे. तर nashik आणि रायगडला पालकमंत्री पदाला स्थगिती का देण्यात आली? विधानसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला कौल दिला. 5 डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. राज्यातील पालकमंत्री जाहीर केले. मात्र nashik आणि raigad जिल्ह्यांना 6 महिने उलटले तरी पालकमंत्री काही मिळालेला नाही. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या आणि मंत्री आदिती तटकरे यांना raigad जिल्ह्यातील पालकमंत्री पदावर त्यांनी दावा केला. तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते भरत गोगावले यांनीही raigad जिल्ह्यातील पालकमंत्री पदासाठी आपला दावा कायम ठेवलाय. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री आदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली. आदिती तटकरे यांना रायगडचे पालकमंत्री पद जाहीर करताच मंत्री भरत गोगावले यांनी आक्षेप घेत नाराजी व्यक्त केली. अखेर फडणवीस यांनी raigad आणि nashik जिल्ह्यातील पालकमंत्री पदाला स्थगिती दिली. मंत्रिमंडळात याबाबत सातत्याने चर्चा होत असली तरी अद्याप कोणाचंही नाव निश्चित करण्यात आलेलं नाही. वास्तविक nashik जिल्ह्याचे पालकमंत्री पद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आणि रायगडचं पालकमंत्री पद shivsena शिंदे गटाला देण्याचं तत्वता ठरल्याची माहिती भरत गोगावले यांनीच दिली आहे. मात्र तटकरे यांनी याबाबत तटस्थ भूमिका घेतल्याने हा तिढा कायम असल्याचं बोललं जात आहे. तर जिल्हा समितीची बैठक, पालकमंत्र्यांच्या अधिकाराखाली जिल्हा नियोजन समितीची जी बैठक पार पडते. मात्र raigad आणि nashik जिल्ह्यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नसल्याने जिल्हा नियोजन समितीच्या बैठका झालेल्या नाहीत. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्र्यांच्या अधिकाराखाली त्या त्या जिल्ह्याच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येतो. nashik आणि raigad हे दोन्ही जिल्हे मोठे असल्याने जिल्ह्यांसाठी 800 ते 1000 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात येतो. मात्र दोन्ही जिल्ह्यांसाठी पालकमंत्री नसल्याने कोट्यावधी रुपयांचा निधी पडून असल्याचं बोललं जात आहे. तर या पालकमंत्र्यांची काय कामे असतात?
तर सुरुवातीला ते सरकार नियुक्त प्रतिनिधी असतात. पालकमंत्री हे जिल्हा नियोजन समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत जिल्ह्याचे प्रश्न मार्गी लावण्याची जबाबदारी पालकमंत्र्यांवर असते. पालकमंत्री हे विशिष्ट जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवण्यासाठी राज्य सरकारकडनं मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नियुक्त केलेले प्रतिनिधी असतात. महाराष्ट्रात सध्या युती सरकारकडनं 34 पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली असून दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे प्रत्येकी 2 जिल्ह्यांचं पालकत्व देण्यात आलंय. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर पालकमंत्री हे जिल्हाधिकाऱ्यांचं वरचं पद असतं असं म्हणता येईल. जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या आर्थिक योजना आणि उपक्रम वेगवेगळ्या विभागात राबवण्यापासून ते जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यापर्यंत सर्व उपाययोजना करण्याचे अधिकार पालकमंत्र्यांना असतात. जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे हे पालकमंत्र्यांचं मुख्य उद्दिष्ट असतं. तर त्याच्या जबाबदाऱ्या काय असतात ते पाहूयात. पालकमंत्र्यांच्या जिल्ह्याकडे वैयक्तिक लक्ष देणं आणि पाठिंबा देण्याबरोबरच जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांसह स्थानिक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाला चालना देण्यासाठी काम करणं ही पालकमंत्र्यांची प्राथमिक जबाबदारी असते. जिल्ह्यातील दैनंदिन कामकाजाविषयासंबंधित मोठे कामं, ज्यामध्ये औद्योगिक क्षेत्र, कचऱ्याची विल्हेवाट लावणं, महामार्ग असेल, विमानतळ असेल, कचरा प्रकल्प प्रक्रिया असेल, पाणी पुरवठा आणि सांडपाणी प्रक्रिया यासारख्या मोठ्या प्रकल्पासाठी भूसंपादन करणं यासह विविध समस्यांवर समन्वय साधण्याची जबाबदारी पालकमंत्र्यावर असते. एकूणच काय तर राजकीय वजन वाढवण्याचं माध्यम हे पालकमंत्री पद हे पक्षाचं जिल्ह्यावर नियंत्रण वाढवण्याचा मार्ग म्हणून पाहिलं जातं. यामागील उद्देश पालकमंत्री हे नागरिकांना दैनंदिन आयुष्याशी निगडीत विषयाशी संबंधित असल्याने त्यांचा थेट लोकांशी जवळून संबंध येतो. पालकमंत्री थेट नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या सोडवतात. म्हणूनच आपलं राजकीय वजन वाढवण्याच्या दृष्टीने हे पद मिळावं म्हणून सध्या महाराष्ट्रात रस्सीखेच सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तुम्हाला काय वाटतं, nashik आणि raigadला पालकमंत्री नसल्याने जिल्ह्याच्या विकासासाठी जो निधी आहे तो अपुरा पडतोय का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.